सध्या कशा झाला तू? सध्या कशा झाला? जायचं कसं आता आपण?
आलं लक्षात?
करतो करतो सगळं मी.
आता हे जर समजा 1 एकरमध्ये आपण किती पीक मिळतं आपल्याला जर व्यवस्थित आलं तर?
होय. हो हो हो
व्यवस्थित झालं तर 4 ते 5 लाखाचं पीक मिळते, 4-5 लाखाचं मिळते.
म्हणजे आपल्याला डबल
हो हो हो
हा, डबल डबल होते. हा,
ही तुमची टॉपची द्राक्ष आहे.
करतो हो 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 हो.
ही टॉपची आहे, एक्सपोर्ट बी होत आहे आणि बाकीचं पण होत आहे. हा, एक 200-250 एकर आहे बाग इथं. त्याचा एक प्रॉब्लेम आणखी महत्वाचा, बोली पण बोललो होतो. काय झालं साहेब, पीक पाणी बऱ्याच लोकांना मोबाईलवर आता काही शेतकऱ्यांना जमत नाही जुन्या, तर खराब तरी चालते जागेवर येऊन थोडंसं ते 50% शेतकऱ्याचं फळबागाच्या तसं झालं.
आपलं आता ह्याच्यामध्ये कोण इथं
साहेब
नाही नाही साहेब
शेतकऱ्याला सांगा, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळं पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आलेत सांगा. मग मदत जर असेल तर 8,000 काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
या आपत्कालीन परिस्थितीमध्ये मनरेगामधून सोयाबीन काढणीसारखा सोयाबीन काढणीचा समावेश करू शकणार का?
आता आपल्याला जेवढं जेवढं शक्य शासनाच्या माध्यमातून जे मदत करता येईल ते आम्ही करतोय. आता जो आपण नवीन प्रस्ताव मांडलेला त्याचाही आम्ही विचार करू, परंतु जे भात शेती किंवा जे काय खासरा जे काय खरवडून गेलेले आहेत, मातीत सगळी वाहून गेलेली आहे, त्याचे बांध तुटून गेलेले आहेत, त्याला जे काय करता येईल ते आम्ही करतोय. जे काय पाणंद रस्ते आहेत त्याला आम्ही प्राधान्य देतोय. आता जो आपण नवीन एक प्रस्ताव सांगितलेला आहे, जे काय आता पिकं कुजलीच काढायची आहेत त्यालाही खर्च आहे, त्याला आमच्या खात्यातून करता येतं आहे. तेही जर आम्ही उद्या गेल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्ही सगळे बसून त्याच्यावर ठरवतो की ह्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आहे. अशा प्रकारचं जेवढं जेवढं सरकारकडून सहकार्य करता येईल आणि आम्हालाही काय जे करता येईल ते आम्ही करू.
फलोत्पादनचा आपण मंत्री आहात, तसंच या भागामध्ये फलोत्पादन सोबतच खरीप आणि रब्बीमध्ये मोठे पिकाची पेरणी होते. तर उत्तर प्रदेशमध्ये आज भात काढणी जी आहे ते मनरेगामधून केली जाते. तशा प्रकारचं शासनाकडून भविष्यात काय उपक्रम राबविला जाईल का?
म्हणणं आपलं बरोबर आहे, याचे म्हणणं मागच्या वेळेला पण आलं होतं आणि तो विचाराधीन आम्ही आहोत, कारण केंद्राच्या माध्यमातून दिलेले जाणारे पैसे आहेत. वेगवेगळ्या राज्यामध्ये कधी कधी वेगवेगळे उपाययोजना करतात, तसं आपल्याला काय करता येतं का ते आम्ही बघू.
आणि प्रत्येक जॉबधारकांना 100 दिवस रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असतं. मागेल त्याला रोजगार हा आपल्या विभागाचं घोषवाक्य आहे.
बरोबर,
तर खरीप आणि रब्बीची जी काढणी आहे त्याचा समावेश तुम्ही मनरेगामध्ये करावा असं या शेतकरी वर्गांचं बऱ्याच वर्षापासून मागणी आहे.
हा बरोबर त्यांचं म्हणणं आहे, आम्हालाही तेच वाटतंय, काही लोकांनी मागणी पण तेच केलेलं आहे आणि त्याचाही विचाराधीन आम्ही आहोत. मी मगाशीच सांगितलं की आम्हाला केंद्राचे जे मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांच्याशी एक जॉईंट मिटिंग करावी लागेल आणि हा प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे ठेवणार आहोत.
ठीक.
गरजेचं वाटतं आम्हाला, ते आम्ही येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव मांडू.
बार्शी तालुक्यामध्ये चालू वर्षी 40% शेतकऱ्यांनी ते 4 ट्रिगर आणि 1 रुपया बंद केल्यामुळे रेकॉर्डली विमा भरला गेला नाही.
बरोबर, त्याची मगाशी चर्चा झालेली आहे.
त्याचं ऑन रेकॉर्ड आहे साहेब.
त्याच्यावरती आम्ही आता काल स्वतः मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनाही सगळ्यांनी हेच सांगितलेलं आहे, आम्हालाही सांगितलं. आता त्याचा आम्ही विचार करतो.
एक मिनिट.
शरद गंभीर म्हणून त्यांनी आत्महत्या जी केली त्यांच्या वडिलांच्या नावावरती 6 एकर जमीन, परंतु शासनाचं 1 लाख रुपयाची त्याला मदत आत्महत्याग्रस्ताला मिळते. साहेबांनी स्वतः व्यक्तिशः 50,000 रुपये पण त्याच्या कुटुंबाला आता मदत केलेली आहे. ह्या सगळ्या गावकऱ्यांनी ह्या सगळ्या भावना साहेबांजवळ सांगितलेल्या आहेत. मीही साहेबांना विनंती केली, साहेब आपल्याला बोलतीनच की 1 लाख रुपयाची जी मदत ह्या भागामध्ये साहेब च्या आवर्षण प्रवर्षणमध्ये मी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मी विनंती करतो की आवर्षण प्रवर्षणचा हा सगळा भाग असल्यामुळं आता ही अचानकच ही एवढा पाऊस अतिवृष्टी वगैरे जादा 3-3 4-4 वेळेस आमच्याकडं अतिवृष्टी 65 मिलीच्या पुढं पाऊस झाला आहे.
दिलेलं आहे. भाग पूरस्थिती झाला,
हे जे आत्महत्या होतात ना साहेब, 1 लाखाच्या ऐवजी तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांपुढे प्रस्ताव तुमच्या वतीने ठेवा आणि 1 लाखाच्या ऐवजी त्याच्यामध्ये वाढ करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना थोडी जादाची मदत देण्याच्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घ्यावा अशी सगळ्या शेतकऱ्यांची भावना तुमच्यापर्यंत पोहोचेल.
जास्तीत जास्त करतो.
आणि काय झालं भाऊ माहीत आहे का, पीक विम्याचं.
राजाभाऊ राऊतांनी जे आत्ता आम्हाला सांगितलं.